चिमुरडे लहान लहान लेकरं तुमच्या आशेवरती बसलेत, पप्पा घरी केव्हा येतील. त्या लेकरा बाळाचा विचार करा. तुम्ही दारू पिताल आणि गाडी चालवताल, दारूच्या नशेत तुमची गाडी रस्त्याच्या बाजूला एका साईडला जाईल, समोरून असं काही एखादं वाहन आहे, धाड दिशेने ऍक्सिडेंट होईल, भुगा तुमच्या गाडीचा होऊन जाईल जाग्यावर. आज भगवंत कीर्तन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बसलेल्या समाजाला जाहीर आवाहन करतो, हात जोडून, जीवनामध्ये जीवन जगत असताना दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका गड्या, व्यसन करून आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. दारू प्यायल्याने तीन प्रकारची हानी आहे. पहिली हानी आर्थिक हानी आहे, दुसरी हानी सामाजिक हानी आहे आणि तिसरी हानी कौटुंबिक हानी आहे. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून दारू बियर हे पिऊ नका दादा हो. गोवा मावा गुटखा खाऊ नका. दारू पिणारे ऐका, गुटखा मावा तंबाखू खाणारे ऐका. दारूच्या नादात लोकांच्या जमिनी गेल्यात, पण दारूच्या बाटल्या संपल्या नाही, दारू पिणारे संपलेत, लक्षात ठेवा. तंबाखू संपली नाही, गोवा मावा गुटखा संपला नाही, खाणारे संपलेत. म्हणून व्यसन करून शरीराचं मातेर करू नका माझ्या दादा हो. तुम्हाला हात जोडून पोट तिडकीनं माझी विनंती आहे. काही माणसं म्हणतील, महाराज आम्ही आमच्या पैशाने व्यसन करू, दारू पिऊ, तुम्हाला काय करायचं? ऐकू वाटलं तर ऐका, नाही तर इतरांना ऐकून द्या. इथं बसलेल्या बऱ्याच माझ्या मायमाऊलीच्या कपाळाचं कुंकू पुसलंय, का माहितीये का? नवरा दारुड्या निघाला, दारू पेली त्यांनी. काही लोक ड्रिंक करून गाडी चालवतात बरं का दादा. म्हणून तरुण मुलांना माझे हात जोडून विनंती आहे, ड्रिंक करून गाडी चालू नका, व्यसन करून गाडी चालू नका. व्यसनाने ह्या शरीराचं मातेर होत असतं बघा. लय दारू पेली, लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनामध्ये समोर येऊन जर बसला ना, आयुष्याचं बंधन तुटेल.
इथं आलं पाहिजे. साधू संतांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जोपासले पाहिजे. आयुष्य भगवान परमात्म्याने आपल्या त्याच्या भक्ती करता दिलंय, त्याच्या परमार्थ करण्याकरता दिले. लोक पैशाच्या नादात, संपत्तीच्या नादामध्ये एवढा ॲटिट्यूड युगोमध्ये राहते, त्यांना देवाचं काही घेणं राहिलंच नाही, धर्माचं काही घेणं राहिलंच नाही. पैसा सगळ्यांनी कमवा, पैसा कमवला पाहिजे, नाही कमव या मताचा मी नाही. पैसा असेल खिशात तर लोक किंमत देतात साहेब, पैसा नसेल तर लोक कचरा करतात, हे लक्षात ठेवा. पण बसलेले मंडळी, पुणेकर मंडळी ऐका, लाखो रुपयाचा खळखळाट तुमच्या खिशामध्ये असून द्या दररोज. लाखो रुपयाचा खळखळाट दररोज तुमच्या खिशामध्ये असावा, पण त्या लाखो रुपयाच्या खळखटा मागे कोणत्या गरीबाचा तळतळाट नसावा. पैसा कमाव, पैसा कमवला पाहिजे. पैसा व्यवहारामध्ये सर्व आहे, पण सर्वस्व मात्र देव, हे लक्षात ठेवा माझ्या दादांनो. व्यसन, दारू पिऊन ड्रिंक करून गाडी त्या ठिकाणी चालू नका. काही माणसं म्हणतील, महाराज दारू आम्ही आमच्या पैशाने पितो, ड्रिंक आम्ही आमच्या पैशाने करतो, गाडी आमच्या बापाची आहे, आम्ही पैसे घेऊन आम्ही गाडी चालवतो रस्त्याने, तुला काय करायचं? ऐकू वाटलं तर ऐका, नाही तर या समाजाला ऐकून द्या. इथं बसलेल्या माझ्या माय MAULI अशा आहेत, तिथं बसलेल्या कीर्तनात, इथं बसलेले पालक असे आहेत आज कीर्तनामध्ये, तरुण तरुण त्यांचे मुलं रोडला गाडी चालवता चालवता ऍक्सिडेंट मध्ये मेलेत, मरण पावलेत. पहा तुमच्या नातेवाईकातले जरा सर्च करा, का माहितीये का, गाडी फास्ट चालवली हवेने. हे तरुण मुलाने ते बुलेट आणली, बुलेट एवढे फास्ट चालवतात दादा, एवढी बाईक एवढी आम्ही पण चालवतो ना रस्त्याने गाडी. मी रोज साडेचारशे किलोमीटर वन टाइम जातो, साडेचारशे किलोमीटर रिटर्न येतो, नऊशे किलोमीटर गाडी चालवतो. इथं विचार आहे ना दादांना, आम्ही चालतो ना समृद्धी हवेने, आम्ही काल आलो एकशे वीसच्या स्पीडनं आम्ही आलो ना, चालतो. पण गाडी चालवण्याआधी जरा पाठीमागं फिरून पहा, घरी आपली म्हातारी माय बसलेली, आपली वाट पहा. दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको दाराकड तोंड कडून बसली, केव्हा माझे पतिदेव घरी येतील. चिमुरडे लहान लहान लेकरं तुमच्या आशेवरती बसलेत, पप्पा घरी केव्हा येतील. त्या लेकरा बाळाचा विचार करा. तुम्ही दारू पिताल आणि गाडी चालवताल, दारूच्या नशेत तुमची गाडी रस्त्याच्या बाजूला एका साईडला जाईल, समोरून असं काही एखादं वाहन आहे, धाड दिशेने ऍक्सिडेंट होईल, भुगा तुमच्या गाडीचा होऊन जाईल जाग्यावर. कारण गाडी तुम्हाला कंट्रोल होणार नाही, स्पीडना गाडी तुमची राहील. म्हणून हात जोडून पोट तिडकीने विनंती, गाडी सावकाश चालवा, गाडी हळूहळू चालवा गड्या. असं घडू नये तुमचा ऍक्सिडेंट होईल. रात्रीच्या एक वाजता तुमचा बाप उठेल, तुम्ही ज्या रूम मध्ये झोपता त्या रूमकडे जाईल, सुनबाईला म्हणेन, ए ए अगं सुनबाई, आपला बाबू रोज येत असतो घरी, अकरा वाजता येत असतो ग, अगं बघ ना आता एक वाजून गेलाय, आपला बाबू घरी नाही आला अजून. पण गाडी चालवणारे तुमच्या बापाला का माहीत रोडला माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला, गाडीचा भुगा झाला, ॲम्ब्युलन्स मध्ये टाकून त्याला सरकारी दवाखान्यामध्ये ऍडमिट केलंय. तुमची आई उठेल, ए ए अगं सुनबाई, आपला बाबू घरी नाही आला ग बाई. तुमचे लहान लहान लेकरं उठवतील, आई अगं पप्पा घरी नाही आले ग, तुमची वाट पाहतील. पण गाडी फास्ट चालवणारे तुमच्या बापाला काय माहीत, तुमच्या आईला काय माहीत, ज्या खांद्यावरती आम्हाला जायचंय तो खांदा आयुष्यातला वजा झाला आमच्या, निघून गेलाय. तुमच्या बहिणीला काय माहीत, कायमची रक्षाबंधन माझ्या जीवनातून निघून गेली, संपून गेली. तुमच्या बहिणीला काय माहीत, कायमची भाऊबीज माझ्या जीवनातनं वजा झाली. अरे ज्या भावाला खांद्यावर हात टाकून चालायचा होता त्या भावाला काय माहीत तो खांदा कायमचा आता निघून गेलाय. म्हणून तुमच्या पायाला स्पर्श करून पोट तिडकीना विनंती आहे, व्यसन करून ड्रिंक करून गाडी चालवू नका. भर वेगाने तुम्ही गाडी चालवताल, जगाचा निरोप घेऊन तुम्ही जाताल, पण जाण्याआधी जरा लहान लहान लेकराचा विचार करा, घरच्या परिवाराचा विचार करा. ते तुमच्याकडं आशेने पाहता चिमुरडे लहान लहान लेकरं, त्यांचा विचार करा. म्हणून व्यसन करू नका, दारू पिऊ नका, गाडी सावकाश चालवा, हळूहळू गाडी चालवा आणि आपल्या आई वडिलांच्या जीवनामध्ये सेवा करा. आई काय असते? आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ. आई ती आई असते, नसते सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. समुद्राच्या पाण्याची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली आणि या पृथ्वीचा कागद केला आणि लिहिण्याकरता सरस्वती माता जरी बसली तर त्या आईचे उपकार पूर्ण होऊ शकत नाही. एवढ्या आकाशाच्या उंचीची आई असते. इथं बसलेल्या महिला मंडळीला विचारा, आज तुमच्या सगळ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. तुम्ही जर माहेराला कधी गेला तर माहेराला जर गेला तर माहेरात तुमची आई राहिली नाही, माहेरातली माय मरून गेली तुमची. माहेरात गेलात माहेरातला बाप राहिला नाही, माहेरातला बाप मरून गेलाय तुमचा. माहेरात जर गेला तर ढसा ढसा डोळ्यामध्ये पाणी येतं, त्यांच्या आठवणी तुम्हाला पावलं पावली त्या ठिकाणी रडवत असतात. माय लय प्रेम करत असते, जोपर्यंत जिवंत माया असते लय प्रेम करत असते.
चाळीस वर्षाची मुलगी असून द्या आणि साठ वर्षाची माय असून द्या, चाळीस वर्षाची मुलगी त्या माईला भेटायला गेल्यानंतर ती माहेरातली माय त्या लेकीची पिशवी कधी रिकामी देत नाही. ए ए माय, ए बाई, हे तांदूळ राहून दे, हे गहू राहून दे, हे ज्वारी राहून दे, का तिला तांदूळ भेटत नाही का? नाही, चांगले भारीतले तांदूळ राहून दे ग माय, आंबे मोहरा तांदूळ आहे, बासमती तांदूळ आहे, इंद्रायणी तांदूळ आहे, ए माय राहून दे तुझ्या लेकरा बाळाला, लहान लहान लेकरत खायला काम येईल. त्या माईला माहित आहे माझी मुलगी चांगल्या घरी मी दिली, तिथं सगळं काही तिला मिळेल. माईची माया वेडी असते ना दादा, ती माय, ते माईला वाटतं माझ्या लेकीनं ज्या ज्या वेळेस भात घरामध्ये केला आणि भात खाताना प्रत्येक घासाला माझी आठवण येईल, म्हणून ती माय तुम्हाला वेळोवेळी तुमच्या पिशवीमध्ये कुरडाय देईल, पापड्या देईल, डाळ देईल. फार आईची माया वेडी असते दादा. माय मरू द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत मायबाप असतात त्यांची सेवा करा. एकदा काय मायबाप गेले ना, तुम्ही त्या घरी पाहुणे म्हणून जाल, पाहुणे म्हणून म्हणून आपल्या आई वडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा. ज्या भगवान परमात्म्याने आपल्याला हा नरदेह दिला त्या भगवान परमात्म्याची भक्ती करा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा आणि गोमातेची सेवा करा. काही माणसं म्हणतील महाराज आम्ही गोमातेची सेवा करू, गव्वा से क्या नाता है, गव्वा से क्या नाता है, तर गव्वा हमारी माता है. गाय आपली आई आहेच ना. काही माणसं, शेतकरी माणसं दोन पैशाकरता गाईला खाटकाच्या कसायाच्या हवली करून देतात. तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती आहे, खाटकाला कसायला दोन पैशाकरता म्हातारी झाल्यावर गाईला विकू नका. किती त्रास होतो होत्या गाई मातेला. उकळतं पाणी त्या गोमातेच्या अंगावरती टाकल्या जातं, अंगाचे कातडे असे सोलल्या जाते. मोठ्या मोठ्या मशनी असतात, त्या मशनीमध्ये त्या गोमातेला घातल्या जातात, वरून असा काही पाटा पडतो दन दिसीना की दोन भाग त्या गाईचे होतात. आयुष्यभर आपल्या परिवारातल्या लेकरा बाळाने संसारात करत करत असताना आपल्या मुलाने लेकरा बाळाने त्या गाईचं दूध खाल्लं आणि म्हातारपणी तिला दोन पैशाकरता गाईला आपण खाटकाच्या कसायाच्या हवली करतो. म्हणून तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती आहे, गायला खाटकाच्या हवली करू नका, कसायाच्या हवली करू नका, गोमातेची सेवा करा. आणि घराम गावामध्ये मिरवणूक जत्रा करत असताना जरा सात्विक पद्धतीची करा, हा तामस पद्धतीची करू नका. दारू गांजा ओढून त्या ठिकाणी उघड नाचून गावचं वातावरण खराब करू नका. पुढारी मंडळीला, राजकीय मंडळीला हात जोडून विनंती आहे, हा गावामध्ये कुठंतरी बदल झाला पाहिजे. लय सप्ते झाले हो, लय सप्ते केले आतापर्यंत. हे लय ऐकले कीर्तन बाबांनी, लय मोठ्या मोठे कीर्तन करा आणले, आवर्तन भरपूर झाले. परिवर्तन होणं महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा.
परिवर्तन झालं पाहिजे. कुठंतरी गावामध्ये असे कार्यक्रम राबवा, शिवजयंती असेल, कोणता कार्यक्रम असेल की माय माऊलीला त्या कार्यक्रमात याला येता आलं पाहिजे, सहभागी होता आलं पाहिजे आणि सामुदायिक सर्वांनी भगवान परमात्म्याने सात्विक अशा पद्धतीनं भक्ती केली पाहिजे, त्याचा परमार्थ केला पाहिजे. ज्या संतांनी हा मार्ग दाखिला त्या संतांचा एकदा भजन करा. ज्ञानेश्वर MAULI.
ज्ञानराज MAULI तुकाराम
जय जय ज्ञानेश्वर MAULI, ज्ञानराज MAULI तुकाराम.
महाराज.